श्रावण महिना चालू आहे आणि आता पाठोपाठ नवरात्र सुद्धा येईल. तर ह्या दिवसात बरेच लोक कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवतात. तर आज मी तुमच्यासाठी श्रावण स्पेशल कांदा लसूण भाजी मसाला शेअर करते आहे. हा मसाला तुम्ही घरी बनवून ठेवला की कुठल्याही मसालेदार भाज्या तुम्ही बनवू शकता. ह्या मसाल्याने तुमच्या सगळ्या भाज्या चविष्ट बनतील. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग मसाला बनवूयात. तर कांदा लसूण विरहित मसाल्यासाठी गॅसवर पिढ्याचा तवा तापवला आहे. त्यावर चमचाभर तेल गरम केलं. तेल गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा धणे हलके गरम करून घेतले. धणे जरासे गरम झाले की अर्धा चमचा जिरं गरम केलं. आता हे दोन्ही पण अर्धा मिनिट मंद आचेवर खरपूस भाजायचे आहेत, पण करपवायचे नाहीयेत. आता इथे अर्धा चमचा बडीशेप घ्यायची आहे, ती सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची, पण करपवायची नाहीये. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ भाजायचे. इथे तुम्ही पांढरे तिळाऐवजी काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालतील. हे सुद्धा अर्धा मिनिट छान भाजायचे आहेत. आता 2 इंच इतपत आलं आणि थोडासा कढीपत्ता भाजायचा आहे. हे सर्व छान खरपूस सुगंध येईपर्यंत भाजायचे आहे. आता इथे 2 चमचे सुकं खोबरं घेतलं आहे. इथे माझ्याकडे भाजलेलं सुकं खोबरं आहे, त्यामुळे मी हे जरासच भाजते. जर कच्चं सुकं खोबरं असेल तर थोडा अजून भाजायला लागेल. आता ह्या सुकं खोबऱ्यामुळे मसाला टिकून राहायला मदत होईल. इथे 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथीमुळे मसाला आणखीन चविष्ट होणार. हे सर्व मंद आचेवर भाजायचे आहे. आता इथे भिजवलेली बेडगी मिरची घेतली आहे. ह्या 10 बेडगी मिरच्या आहेत आणि त्यामध्ये 2 काश्मीरी मिरच्या आहेत. ह्या 2 तास आधीच मी साध्या पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या. अशा मिरच्या भिजवून ठेवल्यानंतर मसाल्याची पेस्ट चांगली तयार होते. त्यात 10 काजू सुद्धा साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते सुद्धा घेतले आहेत. इथे काजू ऑप्शनल आहे, तर काजूऐवजी तुम्ही भिजलेला शेंगदाणा वापरला तरी सुद्धा चालेल. काजू किंवा शेंगदाणा नाही वापरला तरी सुद्धा चालेल, पण काजू किंवा शेंगदाणा घातल्याने मसाल्याची ग्रेव्ही दाटसर होते. आता हे चांगलं 4 ते 5 मिनिट भाजायचं आहे. त्यात मुठभर कोथिंबीर घेतली आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर अर्धा किलो किंवा छोटे टोमॅटो असतील तर 6 आणि मोठे टोमॅटो असतील तर 5 टोमॅटो कापून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो चांगले पिकलेले घ्यायचे आहेत. पिकलेले लालसर घेतले की मसाल्याला चांगला लालसर रंग येणार, म्हणून शक्यतो जास्त पिकलेलेच टोमॅटो घ्यायचे.
आता हे टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आणि त्यात 1 चमचा खडा मीठ घेतला आहे. खड्या मिठाने मसाल्याची चव कायम तशीच राहते आणि मसाला जास्त दिवस टिकतो सुद्धा. त्याचबरोबर मसाल्याला सुगंधही छान येतो. त्यामुळे कधी असा मसाला बनवायचा असेल तर शक्यतो खडा मीठ वापरलं तर अतिउत्तम. तर हे मोठ्या आचेवर सगळी जिन्नस परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनिटांनी झाकण लावून साधारण 5 मिनिटांसाठी शिजवायला ठेवायचं आहे. त्यामुळे टोमॅटो चांगला नरम होईल आणि सगळे जिन्नस एकत्रित शिजले जातील. साधारण 5 मिनिटांनी झाकण काढून बघायचं आहे. तर इथे टोमॅटो हलका नरम झाला आहे आणि मिरची सुद्धा छान शिजली आहे. तर आता गॅस बंद करून हा मसाला थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यावर हे असंच मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये जास्तीचं पाणी घालायचं नाहीये. तर हे आता थोडं थंड झालं आहे. मिक्सरला काढून वाटून घ्यायचं आहे. त्यात अजिबातच नसेल तरच एक्स्ट्रा थोडंसं पाणी घालायचं, नाहीतर पाणी घालायची गरज नाही. आता हे बारीकसर वाटण वाटून तयार झालं आहे. हा मसाला आपल्याला जास्त दिवस टिकून ठेवायचा असेल तर ह्याला एक छानशी मसाल्याची फोडणी देऊयात. त्यासाठी त्याच भिड्याच्या तव्यावर 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. इथे तेल जास्त घातलं तरी सुद्धा चालेल, कारण जेवढं जास्त तेल घालू तेवढं आपला मसाला जास्त दिवस टिकून राहील. तर हे तेल हलकं गरम करायचं आहे किंवा तेल गरम झालं की गॅस बंद करायचा आहे, कारण आपल्याला मसाल्याची फोडणी करपवायची नाही आहे. आता ह्या तेलात अर्धा चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घातली आहे. त्याचबरोबर इथे तुम्ही कांदा लसूण विरहित घरातला कुठलाही मसाला वापरायचा आहे. मी इथे घरातला मालवणी मसाला वापरला आहे. तुम्ही तुमच्या घरातला कुठलाही मसाला वापरा. तर हा अगदी मंद आचेवर न करपवता काही सेकंदच परतायचा आहे. आता ह्यावर वाटलेलं मसाल्याचं वाटण घालून परतायचं. जर तुम्ही गॅस बंद केला असेल तर इथे वाटण घालते वेळी गॅस पुन्हा चालू करा आणि मंद आचेवर हा मसाला चांगला परतून घ्या. हा मसाला चांगला तेलात परतवला की मध्यम आचेवर साधारण 4 ते 5 मिनिट मिक्स करून घेतला आहे. इथे मी गॅस अगदी मंद ठेवला आहे आणि झाकण लावून पुन्हा 4 ते 5 मिनिटांसाठी शिजून घेणार आहे. असं केल्याने मसाल्यातील काही जिन्नस कुठे कच्ची राहिली असेल तर ती शिजली जातील आणि पाण्याचा अंश कुठे राहिला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. टोमॅटो सुद्धा कुठे कच्चा राहिला असेल तर तो सुद्धा शिजला जाईल. तर 5 मिनिटांनी झाकण उघडून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मसाल्याला तरी आली आहे आणि मसाला छान शिजला आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे.
तर हा मसाला तुम्ही कुठलीही उसळीची भाजी किंवा रस्सा भाजी, फळभाजी यासारख्या भाज्यांमध्ये घालून तुमच्या भाज्या चविष्ट बनवू शकता. आता हा मसाला तुम्ही महिनाभर फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवला तरी सुद्धा चालेल. म्हणजे पाहिजे तेव्हा तुम्ही हा मसाला वापरू शकता. कुठलीही रसाभाजी बनवायची असेल तर हा मसाला बनवून तुम्ही चांगली भाजी बनवू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर कमेंट करा. चॅनलला नवीन आला असाल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.